तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. खूप दिवसानंतर मी आज पुन्हा व्हिडिओ बनवतोय, कारण की आज आमच्या घरी म्हणजे आम्हाला आज गावामध्ये राशन मिळाले. राशन मध्ये अशा प्रकारचा आनंदाचा शिधा मिळालेला आहे. शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय- जयंतीनिमित्त किंमत केवळ शंभर रुपये. हे अशा प्रकारे हे राशन मध्ये पिशव्या आलेल्या आहेत आणि राशन मध्ये तुम्हाला दाखवतो, ते राशनच आहे. ही चना डाळ आहे आणि हे एक मैदा पाकिट आहे. मैदा पाकिट, हे हे तेलाचं पाकिट आहे आणि हे एक रवा रवा पाकिट आणि हे पोह्या पोहा आहे, पोह्याचं पाकिट. आणि ह्याच्यात काय साखर आहे वाटतं. महाराष्ट्र शासन याच्यावर असा स्टॅम्प आहे. आणि बघा याच्यावर बरेच असं काही आहे, बरेच जणांचे फोटो पण लावलेले त्याच्यावर. छगन भुजबळ, अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, मोदी सरकार यांचा शिधाही आम्हाला आज मिळालेला आहे शंभर रुपयामध्ये. अरे बघा, आणि आमचा आज इकडे स्वयंपाक चालू आहे, तुम्हाला दाखवतो.
भरलेली घ्यायची नाही, नवा फोडायचा.
ए ते स्वयंपाक चालू आहे आता दहा. ए इकडे बघ परमेश्वर, ए परम
भरायचा असं वरून दाबून ठेवायचे.
याची याची म- ए परमो इकडे बघ की.
त्यांची मान आवडते.
याची याची मान आवटळी त्याला माग. हे बघा, शंभर रुपयामध्ये एवढा आम्हाला शिधा मिळाला. हे आता काही पण आता खायला तर लागतच. याला आमची आई म्हणाली घरात सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त खातय आणि याची बॉडी याची याची बॉडी
बॉडी रोज जिम मारतात. दोन दिवस बाहेर, तीन दिवस घरात बसायचं.
याचे सगळे हाड हाड.
जिमचं दाखव की जिमचं.
आणि जिमचं साहित्य याच्याकडे, डंबल्स वगैरे काहीच कामाचे नाही.
सांगू घेऊन टाकू.
आता लाईट गेली.
ए चल, ए सकू आपल्या हे करा, सांग ना आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर.
फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा.
तर चला मग मित्रांनो, भेटू नंतर पुढच्या व्हिडिओ मध्ये.